नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय झालं, तब्येत खूप डाऊन वाटली मला. तर सकाळी दुकानामध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर मला असं एकदम डोळ्यावर अंधार वगैरे आल्यासारखं वाटल्यानंतर हातपाय दुखायला लागले आणि डोळे पण एकदम कसं वेगळंच वाटायला लागलं मला. तर काय केलं मग, तर ते आयुर्वेदिक आणि नखं पण चेक केले मी, कारण आता थोडा कसा अनुभव आला आहे ना. तर नखं चेक केले तर पूर्ण असे पिवळे पिवळेसारखे वाटलेत, म्हणून गेली जे आयुर्वेदिक वैद्य असतात ना त्यांच्याकडे गेले. तर बरं झालं गेली ते, कारण त्यांच्याकडे गेल्यावर त्यांच्याकडे गेल्यावर समजलं, त्यांनी चेक केलं ना पूर्ण, तर समजलं की कावीळ आहे म्हणून आणि रक्त पण कमी झालं असं सांगितलं त्यांनी. तर आता हे उपचार लगेच चालू केले आणि मग त्यांचे कसे पथ्ये पाळावे लागतात ना, दही खावं लागतं, केळी खावी लागतात, चिकन विकन चिकन वगैरे तर मी सगळं सोडून दिलं ते. <clears throat> नंतर मग चहा वगैरे सगळं बंद करावं सांगितलं आहे आणि सकाळचं हे करायचं, नाश्ता वगैरे इडली बिडली हे ते जे त्यांचे ज्यांनी काय पथ्य सांगितलं ते करायचे. आणि बस पाणी सांगितलं, उन्हातून जेवढं जास्त पाणी प्यायता येईल, म्हणजे लिंबू टाकून पाणी प्यायचं तेवढं सांगितलं आहे मला. आणि जेवढं हां तेवढं पाणी प्यायचं आणि त्याच्यानंतर जास्त बाहेरचं काय खायचंच नाही. बाहेरचं मी खाल्लं तर काय जास्त मला वडापाव आवडतो, भजीपाव, तर त्याने सांगितलं ते सगळं अजिबात बंद करून टाकायचं. आणि बस आता बघूया थोडे दिवस मी काय प मला काय दही वगैरे तर खूपच आवडतं आणि पालेभाजी खायची. तर बस आता ते बोलली चला बरं झालं, म्हणजे मला एकदम हे जाणवलं म्हणून मी नखं पहिली बघितली, अशी एकदम बघा पिवळी वाटतात अशी नखं. आपण नखं चेक करायची, एकदम पिवळी आणि हातपाय म्हणजे दुखायला लागले किंवा डोळे आपले एकदम असं गरगरल्यासारखं वाटलं ना एकदम, परत तोंड कडू किंवा असं परत असं मळमळल्यासारखं वाटतं ना की लगेच जाऊन चेक करायचं. मी तशीच उठले आणि पहिलं मिस्टरांना बोलले की चला पहिलं जाऊन येऊया, कारण एकदम कसं तरीच होतंय मला अचानक एकदम. तर आली चेक करून तर लगेच समजलं, कारण वेळेत म्हणजे वेळेत उपचार केले की कसं आपल्यालाच चांगलं आहे ना, नाहीतर लेट झालं की मग कावीळ जशी आपल्याला वाटते ना तसं ना एकदम डेंजर असते कावीळ. आणि पोटातली कावीळ आहे ना, पोटात जे म्हणजे होते कसे मी मला माहीत नाही अजून, तर ती तर बोलतो एकदम डेंजर असते. आणि म्हणून वेळीच उपचार केले ना तर कसं बरं असतं असं आहे. तर चला माझ्याबरोबर असं झालं असं अचानक एकदम. तर चला आता एक टाईम मी आराम करणार सकाळच्या दुकानाचा. काय रे मावं, हम्म तर चला भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. काय रे टाकल्या काय काय हा पी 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 मावं आमचं पाणी पिते, पिया पिया ओ पाणी पी वा वा. हम्म चला.